पण हे नऊ किलोमीटर चढ आहे आपल्याला आणि नऊ किलोमीटर नंतर न परत एकोणीस किलोमीटर आपल्याला डाऊन आहे आणि एकवीस किलोमीटर डाऊन गेल्यावरती परत पाच किलोमीटरचा चढ आहे, जी की हलका चढ येणार आहे. आणि आपण आता सध्याला आसामच्या दिशेने निघालोया. ही बघा, ही झाली तयारी हो का, मस्त मध्ये हो का, नुसतं खायचं काम आहे. वा तोड नाही. बघा तेव्हा ती घाट, ही रस्ता बघायची तेव्हा, ती बघा तेव्हा, बघा रस्ता तेव्हा असाच तेव्हा तेव्हा असाच या, असाच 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 रस्ता या. इथं आलो भावानो, जोक नाही भावानो, इथपर्यंत सायकल घेऊन यायचं. रस्त्याकडे जाताना मला ह्यांना बोलवलं. मेन म्हणजे आपला जे घातले कपडे ते का नाही, कपड्यावर माणसाला वाटतं खरं बाबा एक आर्मीतला. आपको पहले लगा होगा भाई मैं मतलब आर्मी से हूँ, ऐसा लगा होगा है ना?
हाँ सर.
<laughs> और बहुत लोग, अभी मैं रास्ते से आ रहा था ना, अभी मैंने देखा कि कुछ लोग मेरे को सैल्यूट भी कर रहे थे, मतलब जो जूते वो पैंट ये सब मैचिंग मैचिंग हो गया. एक्चुअली क्या था ना, आणखीन एका व्हिडिओमध्ये त्यातलं का आपण आता गंटोकमध्ये आपल्या पुण्यातल्या आर्मीतल्या भाऊ त्यांच्या घरी थांबलेलो. इतका नका बोलतो यांच्या घरी साईडला, ते त्यांच्या पटेल रूममध्ये मी ब्लॉग चालू केला. सकाळ सकाळ आंघोळी केली, फ्रेश झालो पूर्णपणे मस्तमध्ये. भाऊचा शर्ट घातला कारण की माझा वालाच आहे अजून. बघू आता भावना दिला तर जायचं की पण नाही तर भाऊ ब्लॉग बघत असतील. ही यांची सोबत पूर्ण फॅमिली हे बघा, ही पूर्ण फॅमिलींची. आणि असं काहीतरी आपण रात्री इथं मस्त झोपलेलो. आपलं सामान आहे तिथं, आपलं टॅब आहे, मोबाईल आहे, मोबाईल चार्जिंग करून घेतला, व्हिडिओ पब्लिक करून टाकला. चला बघा इथं मस्त म्हणजे आता मामाच्या आता देवपूजा चालू आहे सगळी इथं. छत्रपती शिवाजी महाराजांचा इथं फोटो आहे मस्त मध्ये. मला बघून खरंच खूप जास्त भारी वाटतं की इतक्या लांब येऊन सुद्धा मला फोटो दिसला का नाही, जरा थोडं भारी वाटतं. आणि इथं बघा रुक्मिणी पांडुरंग एक शिवलिंग. शिवलिंगवरनं मला आठवलं की मी आज भाऊला काहीतरी माझ्यातर्फे एक भेट देणार नाही मी छोटीशी. <clears throat> चला दादा इकडे कॅमेरा जर तुम्हाला सर्वांना माहिती की मी नेपाळमधनं का नाही झाडाचा तोडून रुद्राक्ष आणलं होतं, झाडाचा तोडून. तर यातला एक रुद्राक्ष मी भाऊला देणार नाही, जेणेकरून एक काहीतरी होईल सुरुवात त्यांच्यापासून. हे बघा, हे बघा, हे बघा, ही माझी माळ आहे. मी माळ का काढली कारण की मी जिथं थांबतो, जिथं थांब जिथं हॉटेलमध्ये जातो तिथं थोडा वशाट चालतं जास्त करून, त्यामुळं शिवता शिवत नको, त्यामुळं हे आता आंघोळी विंघोळी केली मस्त मध्ये. हे बघा भावांनो, ही माझ्यापाशी एवढं रुद्राक्ष येतं. तर ह्यातलं भावांनो एक रुद्राक्ष तुमचाच होणार नाही, तर ह्यातला मी ही पंचमुखी एक रुद्राक्ष आहे ती मी भाऊला देणार नाही. या इकडे मागं माझ्याकडून एक रुद्राक्ष जे की मी झाडाला तोडून आणलेला आहे.
है.
बघा भावांनो, ही रुद्राक्ष मी बघा ह्यांना देतो या, एकदम पवित्र, एकदम झाडाला तोडून वाळवून धुवून सगळं ही मी भाऊला दिलेलं आहे. आणि ह्यातला एक रुद्राक्ष म्हणून तुमचं ह्यातमध्ये किलो दीड किलो रुद्राक्ष येतं. आणि मी खास नेपाळमधनं आपल्या भाऊ लोकांसाठी महाराष्ट्रातल्या द्यायला घेऊन आलोय. आणि याला काही मी पैसे बिशे घेणार नाही, जी महादेवाचा खरा भक्त आहे मी त्यांना एक एक रुद्राक्ष देणार नाही. तरी त्यांना त्याच्या देवाला ठेवला आणि त्यांना विचारू एकदा कसं बरं होय आता कसं भारी वाटतं रुद्राक्ष.
एकदम एकदम भारी.
<laughs> तर भावांनो ह्यातला एक रुद्राक्ष मी तुम्हाला पण देणार नाही, पण हा माझे व्हिडिओ बघते दोन लाख तीन लाख जण, तर भावांनो इतकं रुद्राक्ष माझ्यापाशी नाही. तर जी जी महादेवाचा खरं बघतोय त्यांच्या घरामध्ये जास्त करून वशाट चालत नाही ना भावांनो, फक्त मला त्यांना कमेंट करा किंवा मला रुद्राक्ष पाहिजे, मी ह्यातला एक रुद्राक्ष तुम्हाला नक्कीच देणार भावांनो. महाराष्ट्रात असेल कोल्हापूर कोणता सुरुवात होणार नाही, मी कोल्हापूरमध्ये येणार नाही पहिल्यांदा, याला अजून दोन अडीच महिने टाईम आहे, पण सांगतो तुम्हाला मी कोल्हापूरमध्ये येणार नाही. चला हे भावांनो रुद्राक्ष ठेवू आणि आता आपण आपल्या पुढे वाटचालीला सुरुवात करू. तर भावांनो आता आपण इथनं निघणार आहे. तर ही बघा ह्यांची ही फॅमिली आहे, हे यांचे चिरंजीव,
अथर्व, अथर्व,
मुलगी, नाव नाव
अर्णवी, अर्णवी सांग.
नाव सांग, काल रात्री पण नाव सांगितलं नाही तो नाव.
अर्णवी. हो.
हा तर भाऊ आहेत, आलो काल रात्री मस्त राहिलो. आणि आता सध्या टायमिंग साडे नऊ वाजले का नाही, साडे साडे नऊ वाजल्या.
हो.
आता निघू आपण इथनं मस्त मध्ये. इकडे ताई उभा आहे त्या मस्त म्हणजे ताईनं खरंच काल रात्री लय भारी जेवण केलं बघा. मला एकदम आवडीचं कसं काय कळलं की मला पनीर आवडतं म्हणून, मला पनीर लय आवडतं, मी पनीर खातो, मला लय पनीर आवडतं खायला.
<laughs> हो.
आणि काय एका महिन्यानंतर नाही बाबा मी चपाती खाल्ली, इतकं जी भारी वाटलं का नाही, असं वाटलं मी अजून काय घरी जेवण केलं या, लय भारी वाटलं. तर चला भावांनो आता आपण इथनं निघू. तर भावांनो आपण फायनली इथनं निघलेलो या भाऊच्या घरनं आणि सध्या आपण अजून आर्मी एरियामध्ये सध्या. तर चला जाऊ, रस्ता आता उतारायला लय डेंजर होते आपल्याला. आज मी एक मराठी असल्याचा मला गर्व आहे. आणि मराठी हे भावांनो कशामुळे अजून हे आपण मराठी जात जिवंत कशामुळे तुम्हाला सांगतो मी. छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्या राज्याला एकदम सुरक्षित ठेवलं. किती आली किती गेली संकट, त्यावेळेस आपलं रक्त सांडलं पण आपला महाराष्ट्र हा जाऊन नाही दिला. तर त्यामुळे भावांनो आपला महाराष्ट्र हा महाराष्ट्र राहिला. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना खरंच आपल्यासाठी जे केलंय ना ते नाही रे कोणी करू शकत. आणि ह्या खुशीमध्ये मला तुम्हाला एक सांगायचं आहे भावांनो की चौदा हजार फूट हाईटवरती जे शिवाजी महाराजांचा स्मारक बसवला गेलेला आहे, हे मला मगाशी कळालं भावांनो. हे आपल्या महाराष्ट्रात बऱ्याच जणांना अजून माहीत नाही भावांनो. तर हे मला आता मगाशी कळलं. त्या आर्मीमध्ये आपले भाऊ आहेत ना, त्यांना मगाशी दाखवलं कारण तिथं आर्मीनं बसवलं ना, आणि चायना बाउंड्री शेजारी पहिल्यांदा बसवला गेणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा हा स्मारक आहे, जे चौदा हजार फुटाच्या पण वरती बसवला गेलेला सगळ्यात उंचावरती पुतळा जे म्हणजे जे स्मारक आहे ते आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे भावांनो. लक्षात राहून द्या, आपण मराठी या, मराठी माणूस कुठं हार मानत नाही, लक्षात राहून द्या कधी. आणि ही पॅटर्न मी पाळलेला आहे की मराठी माणूस कुठं हार मानत नाही. हे बघा पण ह्यांना लाता नाही त्या मारायच्या कधी हो, ह्यांना असंच बघून देत असते पाठीमागं. साईडची माणसं ह्यांच्याकडे बघते ते. बापा ट्रॅफिक लागलेलं आहे मोठे बाबा, ट्रॅफिक लागलंय भावानं. तुम्ही सगळेजण पाठीमागं थांबा, मला जाऊन बघू द्या ट्रॅफिक कशामुळे लागलंय ते, मग मी तुम्हाला माघारी येऊन सांगतो. थांबा आधी मला पुढे जाऊ द्या सगळेजण सारखा साईडला. धूम चाले धूम चाले धूम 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 चाले धूम चाले धूम. ते एक पहिला मोबाईल यायचा माहिती आहे ना, ते बारीक खेळण्यात यायचा, तीस रुपयाला मिळायचा, जत्रत घ्यायचो आपण. मी आम्ही रुकड्या जत्रत घ्यायचो. माझ्या भावानं जेसीबी चोरलेला. काय झालं, भाऊनं परस आमच्या आईनं भाऊला दोनशे रुपये दिलं परसाद आणायला, आणि आम्ही रुकड्या जत्रेला गेलतो माळेगावला. आणि मग नंतर ना काय झालं ना, भाऊनं आईनं दिलं दोनशे रुपये भाऊला परसाद आणायला. भाऊनं प्रसाद नाही आणला, भाऊनं आणला जेसीबी रिमोटवर चालणारा. आई आमची आली आणि त्या जेसीबीला फोडून टाकलं, प्रसाद का नाही आणला म्हणून. आम भाऊ लय रडला. दुसऱ्या दिवशी गेला, शिळी जत्रा असते, शिळी जत्रा इथं सगळ्यांना समजायला माहिती आहे. मग भाऊ गेला आणि दुसऱ्या दिवशी जाऊन चोरून आणला, चोरून त्या टायमिंगला. मग ते लय जुना काढ चोरून आणला भावानं, पण आणलाच. त्याला म्हणलं का मला ते खेळायला नाही म्हणला, मी आम्ही आणलाय म्हणला, पैसे घेऊन आणलाय म्हणला. मला परत सांगितलं म्हणला चोरून आणलाय म्हणला, आयला सांगू म्हणला, आयला आनंद मला. अशी काहीतरी म्हणजे लहानपणा दिवस कधी कधी आठवलं का नाही सांगायला खरंच खूप जास्त भारी वाटतं. आता मी तितक्या मोठ्या आवाजानं बोलतोय ना, ही साईडची माणसं माझ्याकडे बघते, म्हणते काय बोलतोय काय झालं इथं. भावानं आता उतार जे आहे का नाही, उतार आपल्याला आता लय मोठा आहे. दोन किलोमीटर झालं पूर्णपणे ब्रेक दाबून येतो माझं. आवाज ऐकला कुर कुर्र आवाज येतोय ब्रेकचा सगळा. फक्त केबल तुटणं म्हणजे झालं, परत हे सामान पण भेटत नाही आणि काय भेटत नाही, परत लय अवघड होईल माझं. मग नटरंग उभा नटर काळजा जवाळू ए खन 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 बोलते सुंदर तेजा लाली, सुन सुन सन चांद तिला या घोंगराजा बोलाची, आता घोंगराजा दे बोलाची दे नाची जाले राजाजी जे जाजा राजाजी हनुमावजी जाऊ नाना मावजी. माझ्या ब्रेक नको एवढू रे, तो एवढ्या कागदात दाख दाखवतो माझ्या लई. इथून वर जायचं आपल्याला, म्हणजे पुढं सरळ नामचीवरून आलेला रस्ता सोडतो या. आणि आता लावाकडे निघालो आपण, लावा. भावना आता पाठीमाग काय झालं ना, मी आता इथनं असं रस्त्याकडे निघालेलो बरोबर. साईडचं मग कसं म्हणतो या, जय महाराष्ट्र. म्हणजे भावना एक बाबा लई भारी वाटतं बा की माझ्यामुळं कोणाच्या तोंडामध्ये तरी हर हर महादेव आणि जय महाराष्ट्र ही नाव येतं या. तर स्वतःला मी खरंच प्राऊड फील करतो मी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला हे बोलायचं आहे भावांनो, जे बोलायचं आहे ना ते चहा पेत बोलावं म्हणतो या. चला चहा पिऊ. तर भावांनो रस्ता जे आहे ना, रस्ता जरा थोडा नॉर्मल गदाळ लागला, नॉर्मल म्हणजे बराच गदाळ रस्ता लागला आहे. सायकल तर तिकडे पाठीमागं सायकल आहे आपली, थोडं सिनेमॅटिक घ्यावं म्हणलं. वाटतो ना एकदम आर्मीतला असल्यावर ना, एकदम खतरनाक गडी. असं जर गेलो ना कोणासमोर माणसं म्हणतील बाबा हे खरंच आर्मीत आलेलं आहे असं माणसं म्हणतील मला. हे ओरिजिनल कपडे ते ब्रँड कपडे सगळे, वर्दी वर्दी भावांनो जोक नाही. नशीब लागतं याला आर्मीच्या माणसाच्या हातनं घालायला. आपलं नशीब आहे बघा प्रॉपर आर्मी. चला मला म्हणते सर जी सर जी आप कहाँ से आए हो? युनिफॉर्म पूर्ण जे पूर्ण आर्मीचा आहे ना. सर जी आप कहाँ से आए हो? हा रस्त्याची कंडिशन भयंकर आहे लय, चालवायला अपदा व्हायला लागली सायकल लय, रस्ता लयच खराब आहे. हा कधी चांगला रस्ता कोणास ठाऊक. रस्ता रुंदीकरण काम चालू आहे बघा, लयच खराब रोड लागला रे. सल्यूट करते ती पोरं, सल्यूट मला. त्यांना वाटतं मी फौजीमध्येच आहे. खरंच खोटं बोलत नाही, भारी वाटतंय राव कोणीतरी सल्यूट केला. तर भावांनो आता रस्त्याकडं असं मी निघालो होतो. रस्त्याकडे जाताना मला ह्यांना बोलवलं. मेन म्हणजे आपला जे घातले कपडे ते का नाही, कपड्यावर माणसाला वाटतंय खरं बाबा एक आर्मीतला आहे. आपको पहले लगा होगा भाई मैं मतलब आर्मी से हूँ ऐसा लगा होगा है ना?
हाँ सर.
<laughs> और बहुत लोग, अभी मैं रास्ते से आ रहा था ना, अभी मैंने देखा कि कुछ लोग मेरे को सैल्यूट भी कर रहे थे, मतलब जो जूते वो पैंट ये सब मैचिंग मैचिंग हो गया.
जी.
एक्चुअली क्या था ना, हमारे यहाँ के आ, पुणे से है वो, यहाँ पे गैंगटोक में रहते हैं, वो आर्मी में है वो.
जी सर.
तो मेरा एक शर्ट गिर गया था, तो उन्होंने मेरे को ये बोला कि आपको रहने दो मेरी तरफ से.
जी सर. जी सर.
वैसे मैं पूरा भारत भ्रमण करता हूँ ना, वो बोला आपके ऊपर ये जच के दिखता है, ये आपको रहने दो, मेरी तरफ से आपको ये.
जी सर. जी सर.
तो ऐसा हो गया. तर वो मस्त मुझे चाय पी, thank you चाय देने के लिए. और चाय पी. अभी आगे से ढलान कहीं से होगी ढलान, ढलान है या नहीं, चढ़ाई है पूरी?
हाँ, थोड़ा चढ़ाई, आपको तेरह किलोमीटर चढ़ाई चढ़ना पड़ेगा।
चढ़ाई है।
तेरह किलोमीटर
उसके बाद उन्नीस किलोमीटर आपको फिर डाउन डाउन जाएंगे।
डाउन है। अच्छा
उसके बाद आपको पड़ेगी मान लीजिए लगभग आपको चालीस किलोमीटर चढ़ाई चढ़ना पड़ेगा
आठ किलोमीटर
अच्छा, चालीस किलोमीटर।
लावा लावा के लिए, लावा के लिए लावा से
अच्छा, फिर लावा से फिर
नीचे और नीचे जहाँ
डाउन जाएंगे आप, डाउन जाएंगे आप गोरुबथान होके आप वहाँ पर माल बाजार निकल जाएंगे।
हाँ माल बाजार राइट।
माल बाजार के आप फिर डामडिम होके
वहां से पूरा प्लेन है।
हम्म
आप सीधे चालसा की तरफ जाके आपको नगरकट्टा से फिर दूसरा रास्ता लेना पड़ेगा जयगांव के लिए.
हम्म अच्छा, लेकिन आ, ये आ, लावा से तो फिर मेरे ख्याल से लेवल रोड होगा ना?
हाँ, लावा
लेवल है।
लावा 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 से नहीं नहीं लावा पहाड़ी है,
से नीचे है और
अच्छा,
लेकिन पहाड़ से आपको डाउन जाना पड़ता है।
डाउन है।
पहाड़ से पहाड़ से ऐसा नहीं है रास्ता।
एंड फिर लावा से आगे फिर मेरे ख्याल से प्लेन होगा पूरा।
प्लेन, पूरा प्लेन।
हाँ प्लेन है।
जब जब खत्म
पूरा प्लेन मतलब पहाड़ी वहाँ पे खत्म होगी मेरे ख्याल से।
हाँ, जो जहाँ गुरुबथांग एंड होता है ना वहां
हो गया,
हाँ हाँ, पूरा प्लेन होगा।
से प्लेन होता है शुरू। हाँ
अच्छा
नहीं, लावा से आपका पूरा डाउन तो नहीं है, ऐसे थोड़ा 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 ऐसे ऐसे घूमते घूमते डाउन होता है, हल्का डाउन है पूरा वैसे नहीं
अच्छा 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 अच्छा,
लेकिन आपको कोई दिक्कत तो नहीं होगा।
है।
नहीं दिक्कत तो नहीं है वैसे तो। एक साल हो गया मैं बाहर हूँ,
हाँ जी,
बा कब से निकल रहे हैं वहाँ से?
एक साल से ट्रैवलिंग कर रहा हूँ मैं। हाँ,
कब कब निकल से निकले थे वहाँ से?
मई में पंद्रह तारीख को निकला था मैं, मतलब
दो हजार तेईस
दो हजार बाईस को
आणि आता मेन गोष्ट म्हणजे अशी ना, जरा थोडा काय म्हणते ती, आपके यहाँ पे इसको क्या बोलते?
खदा खदा
खदा।
खदा।
खदा. हमारे यहाँ पे बोलते क्या, आ, ये करना बोलते आ, स्वागत स्वागत, एक प्रकार
खदा। स्वागत स्वागत,
स्वागत, हाँ
स्वागत.
इस यहीं पे वही है।
तो भाई अभी हमारा यहाँ पे स्वागत हो रहा है.
हाँ, स्वागत है
तो चलो सिक्किम
सिक्किम में,
आपका रास्ता सफल हो।
में धन्यवाद जी.
सिक्किम के रानीपुर में।
सिक्किम के आहू में।
आऊँ मैं. अच्छा अच्छा,
म त ग्रुप खिच्दिउँ म।
धन्यवाद धन्यवाद, इतना सम्मान कर रखने के लिए धन्यवाद.
का टूर एक साल तो लगभग हो गया.
मेरे को एक साल हो गए, मेरे को और तीन महीने तो लग जाएंगे अभी घर पहुंचने के लिए.
तीन महीने नॉर्थ ईस्ट में तीन महीने लगेगा.
हम्म, अभी तीन महीने लगेंगे. अभी तो पूरा मेघालय, मिजोरम, आसाम, गुवाहाटी ये पूरा ये कवर करके फिर निकलेंगे श्रीलंका में.
श्रीलंका ओ तब तो इंटरनेशनल होगा ना श्रीलंका.
हाँ हाँ, फिर उसके बाद में फिर मुंबई जाएंगे. ये मेरे को ट्रैवलिंग का शौक है, मैं करता हूँ और मेरे को मेरी जर्नी देख के बहुत लोगों को अच्छा भी लगता है.
अच्छा लगता है.
हाँ, मेरे को बहुत लोग देखते हैं, लाखों में लोग देखते हैं
फलोवर्स छ नि कम्ती कति थियो है?
टू फोर्टी सिक्स के।
मुझे.
आम्मा
के खोज्छस् त्यहाँदेखि?
त्यहाँदेखि के चाहियो?
त्यहाँदेखि के खोज्छस्?
भोलि नेपाल जाने होइन चापट।
चलिए निकलता हूँ, फिर मिलते हैं भाई जी.
ठीक है,
चलिए चलो भाई.
कोई दिक्कत तो नहीं होगी सर आपको सिक्किम में तो?
नहीं नहीं नहीं, कोई दिक्कत नहीं है, यहाँ के लोग अच्छे हैं भाई. चलो चलो भाई, okay okay, thank you.
Okay, safe journey sir.
मराठीमानुस कुठं हार मानत नाही, लक्षात राहून द्या. आणि हीच प्रेम आहे रे भावांनो, ह्या प्रेमामुळे तर मी लांब लांबच्या राईड आहे ना, किती मोठं जर आलं ना तर मी आरामात पार करतो, कारण की हीच ती आहे जी मला कधी थकून देत नाही. अशी माणसं सोन्यासारखी भेटते का नाही, राईड करायला लई भारी वाटतं.
पण हे नऊ किलोमीटर चढ आहे आपल्याला आणि नऊ किलोमीटर नंतर न परत एकोणीस किलोमीटर आपल्याला डाऊन आहे आणि एकवीस किलोमीटर डाऊन गेल्यावरती परत पाच किलोमीटरचा चढ आहे, जी की हलका चढ येणार आहे. आणि आपण आता सध्याला आसामच्या दिशेने निघालोया. आसामच्या पाठीमागं लांब असताना आपण आता कोल्हा कोल्हा मार्गी जायचं आपल्याला. आता कोल्हा कोल्हा मार्गी आणि एकदा जर का आपण कोल्हामध्ये गेलो ना मग तिथनं आपला पूर्ण प्लेन रोड आहे. म्हणजे आपला अजून सांगतो सत्तर ते ऐंशी किलोमीटर रोड खराब आहे, तिथून परत हायवे चांगला, म्हणजे प्लेन रोड. चला अच्छा, इथनं शॉर्टकट आहे, पुढला रस्ता बंद आहे, इकडून जाऊ म्हणतोय. चला इकडून जाऊ मग. ओके, बरं झालं बाबा जवळ जर गेला. हां, ट्रॅफिकच ट्रॅफिक आहे. म्हणजे पांढऱ्या गाडीवाला कळत नाही का? अरे भाई येऊ दे नाही कोणतं. हे काय रस्ता आहे काय? अरे हे तर खरा रस्ता आहे आणि हे खरं ट्रॅव्हलिंगची मजा आहे, जे समजणाऱ्याला समजते फक्त. आणि ज्या टायमिंगला मी माझ्या घरी जाईल ना तेव्हा ही व्हिडिओ आवर्जून बघेन मी. बघ का नाही बघ, आता सायकल ढकलतो खरं तू बघ. चल पुढं वरच्या टाका तिकडे जायचं आपल्याला सायकल ढकलत. हर हर महादेव मित्रांनो, जय महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर भावांनो दीड मिनिटं फक्त तुमचा टायमिंग आहे मी दीड मिनिटं फक्त माझा संपूर्ण व्हिडिओ बघा. तुम्ही देशाच्या कुठल्या पण कोणात बघत असाल, महाराष्ट्रात कुठं बघत असत्या. मी मराठीमानुस भावांनो, मी सायकल यात्रा करतो या अठ्ठावीस हजार किलोमीटर सायकल चालवून सध्याला आता मी भूटानकडे निघालो. सध्याला आता मी नॉर्थ सिक्कीममध्ये भावांनो. तुम्हाला सर्वांना मला काय सांगायचंय भावांनो, फक्त आणि फक्त दोन दिवसामध्ये एकतीस डिसेंबर येतोय. तर एकतीस डिसेंबर दिवशी भावांनो सर्वांना आपल्याला फक्त एक कळकळीची विनंती, मला हात जोडून समद्याला समद्यांना फक्त एक गोष्टीची कृपया फक्त लक्षात राहून द्या. फक्त आणि फक्त बारमध्ये जावा, झाडावर बसा, घरात बसा, घ घराच्यावर बसा, उसात बसा, उसाच्या कटला बसा, पांदीत बसा, कुठून बसा, फक्त आणि फक्त आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्याकडे वळून हे बघू नका. जर हातात बाटली असेल आपल्या तर. ही माझी हितनं हात जोडून कळकळीची विनंती, कारण की भावांना आपला खजिना काय आहे? आपला खजिना भावांनो फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचं गड किल्ला ही आपला फक्त खजिना आहे भावांनो, ह्याला आपण जपून ठेवायचं आहे आणि आपल्या मराठी भाषेला भावांनो आपला वाढवायचं आहे. आता बरंच मी बघतो भावांनो, लहान लहान लेकरं म्हणून लहान लहान जी दुसरी तिसरी चौथीला आहे ती ती इंग्लिश भावांना बोलते ती. मराठी भाषा कुठं नाही कुठं भावना कमी कमी होत आली आहे. तर जेणेकरून आपली पोरांना आपल्या घरात संस्कृत भाषा राहून द्या, आपल्या घरामध्ये एक ते दोन छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो असू द्या. इथं पँगोंगलेमध्ये जिथं भाऊ चायनाची आणि इंडियाची बॉर्डर आहे तिथं आपल्या शिवाजी महाराजांचा स्मारक बसवलेला आहे. ह्याच्यावरनं भावना एक एवढं आपण हे करा की भावना महाराज आपल्यासाठी काय होते, एवढंच फक्त मला तुम्हाला सांगून द्यायचं आहे. त्यामुळे फक्त आणि फक्त एकतीस डिसेंबरला हात जोडून वेळ कळकळीची विनंती आहे, कुणीच लाख दारूच्या बाटल्या घेऊन कुणी सुद्धा लाख गड किल्ल्यांकडे बघू नका. हात जोड थांब त्यांना मी चुक बोलण्यात जर काय चुकलं असतं तर माफ करा, पण हे खरं सांगतोय तुम्हाला, कोणी सुद्धा बघू नका आणि आपल्या मराठी माणसाला पुढे न्या, मराठी माणसाला फॉलो करा, मराठी क्रिएटरला फॉलो करा, फक्त एवढंच बोलतोय, बाकी काय नाही. हर हर महादेव भावांनो, जय हिंद, जय भारत, हर हर महादेव, जय महाराष्ट्र. कुठं आलोय, किती लांब आलोय तुम्हाला दाखवायचं आहे, किती मोठं घाट पार केलं ते आपण तुम्हाला दाखवतो मी. चला एका मिनिटात. आता मी एका इथं आलो या वळणावर, इथं आपली सायकल आहे तेव्हा तिथं ती रोड आहे या. चला तुम्हाला दाखवतो कुठं आलोय आपण. विश्वास होणार नाही, विश्वास विश्वास नाही होणार. ती बघा तेव्हा बघा रस्ता तेव्हा असाच तेव्हा तेव्हा असाच या असाच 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 रस्ता या. इथं आलो भावनो, जोक नाही भावनो, इथपर्यंत सायकल घेऊन यायचं आणि ते बी असलं घाट पार करत. खरंच महादेवानं कुठल्या कुठल्या अंगात माझ्या ताकद दिली असं मला वाटतंय. कधी कधी विचार करतो भावानो की इतकी ताकद कुठून आली माझ्या अंगात, कारण की जेवण नाही. सकाळी मी नाश्ता केला होता, त्याच्या अजून माझ्या पोटात काय नाही. मग ही देवाची ताकद नाही मग कशाची ताकद आहे मला सांगून द्या तुम्ही. जोक नाही ना भावानो, ते कुणाची ते बघा तेव्हा तिथनं खाल्लं नाही एकदम आलोया. आणि आपण कुठून आलो तेव्हा ती वरली सिटी दिली तेव्हा माझं पोट तिथं तिथं गँगटोक आहे, आपण तिथनं आलोय. तिथनं असंच खाली येऊन असं खाल्लं नाही असंच असंच रस्ता इथं असंच असंच परत असंच असंच परत असंच परत तसंच जाऊन तसंच परत नंतर नाही ह्या डोंगराला येडा घालून असंच वर आणि इथं फायनली आलो. तर असं काहीतरी भावना इतका त्याग लागतं करायला. कसं आलो सायकल ढकलली सगळी इथनं, सगळे सायकल ढकली ढकलत घेऊन आलो आपण. तर आपण आता ह्या तामसिंग ह्या गावामध्ये आलो या, जी की एकदम उंचावरती आहे, लय उंचावरती आहे. आपण लय भावना खालून आलो या. ते बोलले तेव्हा तेव्हा ते रस्ता खाली दिसते तुम्हाला, हे खाली रस्ता तेव्हा ते तिकडून आलोय. हां एवढं पण यायला भावना लय ताकद लागते अंगात. मेन मुद्दा म्हणजे आशीर्वाद. आज आपल्याला तिकडे वर जायचं या, कळलं? मी रस्ता लांबनच बघून ओळखतो कुठं जायचं म्हणून, कारण की ती आता कळायला लागलं आहे मला. भावना बा किती चांगलं किती भारी घर पाडते ते बघितलं. बापरे विचारात पडलो मी तर. असं का करत असतील माणसं कोणास ठाऊक. लय घर पाडले त्याच्यापर्यंत, का रस्त्यामुळे पाडले ते कोणास ठाऊक. रोड अजब गजब आहे, अजब गजब. सायकल नीट चालणार, दबून चालते टायर. आयु नळीवर ना भावानाचा उतार तर लागलाय बरं का, पण ही उतार हाय कुठपर्यंत हे आपल्याला माहीत नाही. उतार लागलाय खरं, मग ती एकोणीस किलोमीटर इथनं जे उतार लागला होता, मग ती ही जागा आहे का पुढली जागा आहे हे आपल्याला काय माहीत नाही. पण माझा असा अंदाज आहे की इथनं एकोणीस किलोमीटर आपला उतारच लागला असं मला वाटतंय. चला पाहूया, बघूया. हो, चमलप थंग म्हणून अशी एक जागा आहे इथं छोटीशी. इथं एक मंदिर आहे पाठीमागे, इथं टेंट लावतो, टेंट लावतो कुठे आज मस्त मध्ये. इथं पाठीमागच थांबतो आता, इथंच तिथं पाठीमागं मस्त मग टेंट लावू, थांबू आता. अंधार पडायला लागलाय, पाच वाजता आता, त्यामुळं. तर आज काहीतरी वेगळ्या प्रकारे मॅगी बनवणार नाही. आज भूक तर लागलेली आहे. हॉटेल नाही आसपास, हॉटेल लय महाग गेली ती. तर म्हणलं आधी मसाला टाकून बघा म्हणलं ह्या बारकीनं. तर आधी मी सगळे पाण्यामध्ये आधी सगळं मसाला टाकून घ्या नाही सगळं आधी, जेवढं व्हायचं जेवढे मॅगी करायचं तेवढे सगळ्याचं मसाला. आजची नवीन रेसिपी भावांनो. हे कले बघा सगळं माझं मोजे वाळतं या वाळल्यात आहे जरा थोडं नॉ वाळलेलं आहे, पण जरा थोडं वास आहे, त्यामुळे जरा थोडं नॉर्मल हे करून घ्यावं. तर आधी सगळं मसाला टाकून घेऊ जेवढे पुढे आहेत तेवढं, आणि मग नंतर बाकी सांगतो. तुम्ही ही वाय वाय कधी ऐकले का? वाय वाय आला ना कधी पण इकडल्या भागात तर सांगतो तुम्हाला, वाय वाय घ्या, आपल्याकडे मिळत नाही वाय वाय. हे इकडल्या फक्त भागात मिळतं भावांना वाय वाय. ह्या संग हे बघा सांगतो तुम्हाला, ह्या संग मसाला येतं, ह्या संग तेल येतं, ह्या संग चटणी येते, हे बघा हे बघा. तर वाय वाय नक्की घ्यायचा, मॅगीच्या ऐवजी वाय वाय घ्यायचा, वाय वाय परवडतं आपल्याला. हे तर थोडं वाय वाय मी घेणार नाही, मॅगी नाही घेणार, त्यामुळे वाय वाय घ्यायचं कधी पण. चला आता बनवून घेऊ आपण, वाय वाय असू दे किंवा मॅगी असू द्या. भुका तर लागल्या ते लई भयंकर. ही बघा, ही झाली तयार हो का, मस्त मध्ये हो का, नुसतं खायचं काम आहे. वा तोड नाही. तर भावांनो मॅगी काय मला सरांना झाली या, पण मी खाणार तरी पण. आ लय नमुने केलं त्या नंबर टाका नंबर टाका, तरी आता होऊन ह्यांना मी फोन करणार नाही. Hello hello
hello hello, हा बोला.
hello, हां बोला, काय म्हणता तुम्ही?
बोला, कोण बोलताय?
काय हो विसरला तुम्ही आम्हाला?
नाही, हॅलो, मी थोडं बोला बोला ना, बोला.
विसरला गडी, हे असं नाही खरं काय.
नाही नाही, गाड्याचा बिड्याचा नाही विषय, बोला ना, मी थोडा टेन्शनमध्ये, बोला.
<laughs> M H forty five rider बोलतोय.
हा,
M H forty five rider.
अरे हो, सॉरी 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 दादा, बोला बोला दादा. अरे हो, बरं बरं, तुम्ही फोन केला. नाही नाही, हॅलो, काय आलं, मी थोडासा तुमचा तर बोललो मेसेज नाही आला, काय नाही, बोला बोला, तुमचा गुगल पे नंबर आहे.
दादा काय चाललंय, कुठनं बोलताय मला सांगायचं तुम्ही?
काय नाही काय नाही काय नाही, गुगल पे वगैरे जाऊ द्या. तुम्ही खूप चांगलं काम करता, तुम्ही चांगला मेसेज दिला, मला खूप बरं वाटलं ते गड किल्ल्यावर आणि खूप चांगलं.
कुठून बोलताय आपण, कुठून बोलताय?
आता कुठं आहात तुम्ही? तुझा
सिक आता सिक्कीममध्ये आहे मी.
सिक्कीम मध्ये आहात.
हा.
बरं बरं, चांगलं चांगलं, खूप चांगलं काम करताय.
<laughs>
तर गरीबाकडून काय तर मदत झाली तर म्हटलं, म्हणून होतं गुगल पे मागितलं, बाकी काय
हा, नाही मला ते लय येणं झाले, त्यामुळे म्हणलं आपण काय इतका मोठा माणूस नाही म्हणलं, आपण होऊन फोन करावा म्हणलं आधी.
नाही. नाही असू द्या असू द्या, काय हरकत नाही. तुम्ही खूप चांगलं काम करता. किती दिवस झाले आपण बाहेर आहात?
एक वर्ष होत आलं की मला, एक वर्ष होत आलं की.
हा, वर्ष झालं आणि खूप चांगलं काम करताय तुम्ही.
कुठनं बोलताय आपण?
हा, मी कर्जत मधून बोलतोय, कर्जत रायगड.
रायगड का? बर बर, येतोय लवकर येतोय.
हा, कबड्डी कबड्डी प्लेअर केदार चौधरी म्हणून आहे माझं नाव.
बर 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 बर
महाराष्ट्राला कोच पण होतो दोन हजार दहाला, फिटनेस अँड कंडिशन. पण ते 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 महत्वाचं नाही.
बर बर.
पण तुम्ही खूप चांगलं काम करता आणि चांगला मेसेज मला तो आवडला की गड किल्ल्यावर जाऊन तुम्ही दारू वगैरे पिऊ नये.
हा हा लवकरच.
मी टेन्शन मध्ये का तुमचा फोन नाही आला मला किंवा मेसेज नाही आला, म्हणून त्या टेन्शन मध्ये होतो, तुमचा फोन आला. पण चांगलं वाटलं, खूप बरं वाटलं.
नाही नाही नाही, तसं काय नाही. आपण मराठी माणूस आहे, मराठी माणसानंच मराठी माणसाला किंमत दिली पाहिजे, नाही तर काय नाही बघा भावना.
नाही नाही, खरी खरी गोष्ट आहे. आणि तुम्ही खूप चांगलं काम करताय, म्हणजे अं, खूप चांगलं वाटलं की ज्यावेळी काळजी घ्या. जय शिवराय.
हा हो, जय शिवराय. तर ही तुम्हा सर्वांचं प्रेम भावांनो, मनापासून आभार व्यक्त करतो. तुम्ही मला, मी आज तुमच्यामुळे ह्या लेवलला आहे भावांनो. काही जणांच्या मी प्रश्नांचे उत्तर नाही देऊ शकत, कारण की भावांनो मॅसेज इतके येतात का नाही भावांनो, मला नाही सवड नाही होत. माझ्या मागं लय सोशल मीडिया अकाउंट आहे, त्यामुळे नाही होत मला इतकं सगळं बघणं भावांनो. शिक्षण नाही झालं, इंग्लिशमध्ये मॅसेज असतात, तर मला ते गुगल ट्रान्सलेट लागतात करायला. कुणाचं मन वाईट वाटावं असं मी काहीच कुठलं काम करत नाही भावांनो. जे काय करतोय सगळ्यांसाठी करतोय, आपल्या महाराष्ट्रासाठी करतोय, आपल्या मराठी भाषेला पुढं न्यायचा प्रयत्न पूर्णपणे प्रयत्न करतोय. ह्या सर्वांमध्ये तुम्ही मदत करताय मला, हात जोडून तो समना समजानपूर भावांनो महाराष्ट्रासमोर धन्यवाद. हे लाईव्ह कॅमेरा समोर तुम्ही बघताय सगळं, आता लगेच पोस्ट करतो मी. आणि धन्यवाद तुम्हा सर्वांचे, एवढं प्रेम आहे माझ्यावर. वाटतं काय तुम्हाला माझ्याबद्दल काय अभिमान वाटतं रे? ही हे काय बघितलं बाई? अरे बाबा, मी काय नाही सेलिब्रिटी वाटतो का तुम्हाला मोठा? माझ्यासंग फोन करते, बोलते ती, भाऊ मी तुमचा लय मोठा फॅन आहे करते भाऊ, ती रेकॉर्डिंग करते ती सगळं, ती काय असेल ती, <laughs> आणि ती नंतर ना स्टोरी लावते ती. आणि हे काही <laughs> धन्यवाद बरं का भावांनो. इतक्या स्टोरी येते का नाही हो का, हो का, इतक्या जणांना स्टोरी होत्या, काय सांगायचंय भावांनो. असं असं वाटतंय लई मोठा स्टार झालो या, पण स्टार काय ह्याचं काय बघितलं काय? तुमचा भाऊ एकदम साधा सोपा आहे का, एकदम कचरा बिचरा आतमध्ये काय बघितलं कसं आहे आतमध्ये राडा रापाटा ती सगळं असू दे भावांनो. ब्लॉग बंद करत नाही, ब्लॉग कंटिन्यू चालू असतंय, कंटिन्यू चालू असतंय. चला सगळं आवडतो, झोपायचं स्लीप अजून एडिटिंग करताय ब्लॉग. हर हर महादेव.